घरात बाप्पा आल्यानंतर सगळ्या कलाकुसरी परब कुटुंबीय करत असतं. अमित परब यांच्या सौभाग्यवती वहिनी आपल्यासोबत आहेत. अ, वहिनी अ, नमस्कार. खऱ्या अर्थाने बाप्पा आल्यानंतर अ, हे जे दहा दिवस आहेत, कसं असतं वातावरण?
आमच्या घरचं वातावरण खूप आनंददायी असतं. सगळ्यांना खूप अ, आनंद होतो जेव्हा बाप्पा आमच्या घरी येतात त्यावेळी आणि सगळे मजेत अ, बाप्पाची अ, पूजा अ, अर्चा करतात.
आता दोन दिवसांनी बाप्पा जाणार, त्या वेळेस जेव्हा बाप्पा दहा दिवस इथे मस्त असतो, आपण रोज गप्पा असतात, सगळ्या जावा तुम्ही भेटतात, सासवा भेटतात, सगळे पुतणे भेटतात. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी बाप्पा गेल्यानंतर सगळे दुरावतात, पण बाप्पा हा महत्वाचा. बाप्पा जेव्हा इथून तुम्ही बाहेर काढतात तेव्हा मनाचे काय घालमेल होते?
म्हणजे खूप असं अ, हे वाटतं, म्हणजे त- वाईट वाटतं की अरे बाप्पा आता निघालेत, असं वाटतं की अजून काय थोडे दिवस पाहिजे बाप्पा आपल्यासोबत. आणि आम्ही सगळे एकत्र असतो, त्यामुळे खूप अ, म्हणजे सगळे एकत्र आपण भजन करतो, आम्ही फुगड्या वगैरे घालतो, मग खूप अ, मजेशीर वातावरण असतं.
क्या बात.
पण जे बाप्पा निघून निघतात अ, त्यावेळी खूप असं व- म्हणजे डोळ्यात अश्रू अक्षरशः येतात, एवढं असं वाईट वाटतं आम्हाला की अजून बाप्पा आपल्यासोबत पाहिजे अजून थोडे दिवस.
पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या, या ज्या ग- जयघोष आपण करतो त्या त्या अनुषंगाने काय वाटतं, बाप्पा किती दिवसात यावा, लवकर दर महिन्याला यावा का?
हो, नक्की. हो हो ना, तसंच वाटत असतं आम्हाला नेहमी, कारण आमच्याकडे कसं अं, आमचा बाप्पा मोठा असतो आणि आम्ही सगळे एकत्र असतो, त्यामुळे आम्हाला असं नेहमी वाटत असतं की बाप्पा अं, म्हणजे दरवर्षी न- दर म- म्हणजे दर महिने <laughs> दरवर्षी लवकर यावा असं, म्हणजे एक एक महिना लवकर यावा असं नेहमी वाटत असतं.
<laughs> नक्कीच. मी पा अ, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, अमित परब यांचा बाप्पा आपण पाहतोय. अतिशय सुबक आणि सुंदर ही अ, म्हणजे आमच्या कोकणातले, तळकोकणातलं एक मोठे मूर्तिकार म्हणून जे आहेत, बापू मूर्तिकार आम्ही त्यांना म्हणतो, मांजरेकर काकांची ही मूर्ती आहे. अमित परब दरवर्षी याच पद्धतीने आपल्या कुटुंबियांसोबत हा बाप्पा साजरा करत असतात. सगळं कुटुंब आपण दाखवतोय, परब कुटुंबीय मडुरा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.